नमस्कार. यंदा विहिरी आणि बोरवेलला चांगले पाणी असल्याने शेतकऱ्यांनी रब्बी हंगामात मोठ्या प्रमाणावर कांदा लागवड केली. आता नवीन कांदा बाजारात येत असल्याने आवक मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. परिणामी भाव 300 ते 500 रुपयांनी घसरल्याचे चित्र आहे. सध्या 900 ते 1200 रुपये प्रति क्विंटल भाव कांद्याला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज कांद्याला कोल्हापूरमध्ये कमीत कमी 500 रुपये तर जास्तीत जास्त 1800 रुपये भाव मिळाला. तर अकोल्यामध्ये कांद्याला कमीत कमी 500 रुपये तर जास्तीत जास्त 1200 रुपये भाव मिळाला. सोलापूरमध्ये लाल कांद्याला कमीत कमी 100 रुपये तर जास्तीत जास्त 1300 रुपये भाव मिळाला. तर जळगावमध्ये लाल कांद्याला कमीत कमी 375 रुपये तर जास्तीत जास्त 1252 रुपये भाव मिळाला. पुण्यामध्ये लोकल कांद्याला कमीत कमी 700 रुपये तर जास्तीत जास्त 1500 रुपये भाव मिळाला. तर मंगळवेढा या ठिकाणी लोकल कांद्याला कमीत कमी 100 रुपये तर जास्तीत जास्त 1100 रुपये भाव मिळाला. येवल्यामध्ये उन्हाळी कांद्याला कमीत कमी 300 रुपये तर जास्तीत जास्त 1261 रुपये भाव मिळाला. तर नाशिकमध्ये उन्हाळी कांद्याला कमीत कमी 300 रुपये तर जास्तीत जास्त 1175 रुपये भाव मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही ठिकाणचे बाजारभाव. अशाच प्रकारच्या बाजारभाव बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.